नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या विद्युत पारेषण कंपनी अर्थात Mahatransco मार्फत प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. 2024-25साठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत. टोटल अभियंताच्या 165 जागा आहेत. वरिष्ठ लिपिक महत्त्वाचं पद आहे, 37 जागा आहेत. तर आणखीन एक महत्त्वाचं पद म्हणजे कनिष्ठ लिपिकचं, याच्या 260 जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यासह विविध पदे आहेत जी या ठिकाणी भरली जाणार आहेत आणि ज्यामध्ये टोटल 504 जागांसाठी ही जाहिरात या ठिकाणी महाराष्ट्र शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अनेक जाहिराती मित्रांनो सध्या प्रसिद्ध होत आहेत. महत्त्वाचं आहे तुम्ही तुमचा स्टडी कंटिन्यू करणे, जेणेकरून तुम्हाला कोणत्या तरी एक्झाममध्ये या ठिकाणी सक्सेस मिळेल. काल आपण बघितलं जो बँक ऑफ इंडिया मार्फत 13,000 प्लस जागांसाठी रिक्रुटमेंट होत होती. ही भरती अगेन मित्रांनो महाराष्ट्रासाठी फक्त होत आहे Mahatransco मार्फत. यासाठी सुद्धा तुम्ही प्रिपरेशन कंटिन्यू करू शकता. आज आपण जी काही माहिती उपलब्ध आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Maharashtra State Electricity Transmission Company Limited यांच्यामार्फत यांचं जे ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंट आहे किंवा महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित महाराष्ट्र शासनाचा उपक्रम यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. चांगली रिस्पेक्टेड रेप्युटेड कंपनी आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे तर subject publication of employment advertisement for civil cadre, finance accounts cadre and security enforcement cadre. यामध्ये MSETCL has publish short notification किंवा short advertisement for filling up of various post. सध्या शॉर्ट जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. डिटेलमध्ये जशी जाहिरात प्रसिद्ध होईल त्याबाबतचा सुद्धा अपडेट देईन. मात्र या जाहिरातीमार्फत तुम्हाला कल्पना येऊन जाईल की कोणकोणत्या जागा आहेत आणि किती जागा आहेत आणि त्या बेसिसवर तुम्ही तुमचा स्टडी कंटिन्यू करू शकता. बघूया आपण व्हॅकन्सीज कोणकोणत्या आहेत मित्रांनो. तर सिव्हिल डिपार्टमेंटसाठी किंवा सिव्हिल कॅडरसाठी तुम्ही बघू शकता सुपरिटेंडंट इंजिनियर सिव्हिलच्या 2 जागा आहेत. कॅटेगरी वाईज विश्लेषण दिलेलं तर तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी दिव्यांगांसाठी ज्या जागा आहेत त्याही मेन्शन केलेल्या आहेत. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल टोटल 4 जागा आहेत. त्यानंतर ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल याच्या टोटल 18 जागांसाठी भरती होत आहे. डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर 7 जागा आहेत. तर या ठिकाणी असिस्टंट इंजिनियर सिव्हिलच्या 134 जागा आहेत, ज्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. अगेन सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पदासाठी कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण ऑलरेडी त्यांनी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. आता हे पहिलं कॅडर झालं. या व्यतिरिक्त दुसरं जे कॅडर आहे ते फार महत्त्वाचं आहे मित्रांनो, ज्यामध्ये फायनान्स अँड अकाउंट्स कॅडरमधल्या जागा भरल्या जात आहेत. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता assistant general manager finance and accounts याच्या टोटल एका जागेसाठी भरती होत आहे. Senior manager finance and account एक जागा आहे. मॅनेजर फायनान्स अँड अकाउंटच्या टोटल 6 जागा आहेत. अगेन कॅटेगरी वाईज विश्लेषण पाहू शकता. Deputy manager finance and account 25 जागांसाठी भरती होत आहे. कॅटेगरी वाईज विश्लेषण तुम्हाला पाहता येईल. या व्यतिरिक्त upper divisional clerk finance and account internal notification for departmental कॅन्डिडेटसाठी 37 जागा आहेत. तर या ठिकाणी लोअर डिव्हिजनल क्लर्क ह्या ओपन कॅन्डिडेटसाठी भरल्या जात आहेत. यामध्ये टोटल 260 जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जातील. यामध्ये सुद्धा तुम्हाला कॅटेगरी वाईज विश्लेषण पाहता येईल. हे फार महत्त्वाचं पद आहे लोअर डिव्हिजनल क्लर्कचं, यासाठी तुम्हाला प्रयत्न करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं पद या नोटिफिकेशनमधलं आपण म्हणू शकतो.
UDC जे अप्पर डिव्हिजन क्लर्क आहे ते मात्र इंटरनल नोटिफिकेशनमध्ये डिपार्टमेंटल कॅन्डिडेटसाठी फक्त राहणार आहे. त्यामुळे जर तुम्ही ऑलरेडी सर्विंग कॅन्डिडेट असाल तर यासाठी प्रयत्न करू शकता. पुढे बघा, आणखीन एक कॅडर आहे सिक्युरिटी अँड इन्फॉर्मेशन कॅडरचं. यामध्ये assistant chief security and information ऑफिसरच्या 6 जागा आहेत, तर ज्युनियर सिक्युरिटी अँड इन्फॉर्मेशन ऑफिसरच्या 3 जागांसाठी भरती या ठिकाणी होत आहे. अशा टोटल 504 जागांसाठी मित्रांनो ही शॉर्ट नोटिफिकेशन या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये आणखीन जी माहिती आहे, ज्यामध्ये डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट असेल, ज्यामध्ये नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, एज लिमिट काय असणार आहे, ॲप्लिकेशन फी किती रुपये असणार आहे, स्टार्ट डेट, एंड डेट ॲप्लिकेशनची आणि एक्झाम कधी असणार आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात येतील ड्यू कोर्समध्ये दरम्यानच्या काळामध्ये. आणि जशा त्या अपडेट होतील तशा तुम्हाला मी या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. ही जी जाहिरात आहे ही शॉर्ट नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेली आहे, याचा अपडेट तुम्हाला eMahaJobs ॲपवर सुद्धा घेता येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. मात्र नक्कीच एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता किंवा यासाठी तयारी सुरू करू शकता. सध्या क्वालिफिकेशन माहीत नाही आहे, मात्र जागेंच्या आयडियावर तुम्हाला या ठिकाणी तुमचा स्टडी कंटिन्यू करता येऊ शकतो. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.